नमस्कार. आज आपण भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या सुरुवातीच्या काळात डोकावणार आहोत. ही काही एका दिवसात पेटलेली क्रांती नव्हती, तर ही एक हळूहळू जागी होणारी चेतना होती, जी पुढे जाऊन एका प्रचंड मोठ्या राष्ट्रीय चळवळीत बदलली. चला तर मग पाहूया या चळवळीचा पाया नेमका कसा रचला गेला. पण आधी एक प्रश्न, कोणतीही मोठी चळवळ जन्माला कशी येते? खरं तर जेव्हा लोकांचा असंतोष, नवे विचार आणि आपण एक आहोत ही भावना एकत्र येते, तेव्हा एका चळवळीचा जन्म होतो. भारताच्या बाबतीतही नेमकं असंच काहीतरी घडलं. तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. कोणतीही संघटना उभी राहण्याआधी एक संध भारत ही कल्पना लोकांच्या मनात रुजणं गरजेचं होतं. पाहूया राष्ट्रवादाची ही भावना नक्की कशामुळे वाढीस लागली. इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. यातल्या काही गोष्टी, जसं की इंग्रजी शिक्षण, ब्रिटिशांनी त्यांच्या सोयीसाठी आणल्या, पण त्यामुळे झालं उलटच. भारतीयांना स्वातंत्र्य, समता, लोकशाही यांसारख्या कल्पना कळल्या. दुसरीकडे रेल्वे आणि एकसारख्या कायद्यांमुळे देश जोडला गेला. आणि या सगळ्यात ब्रिटिशांच्या आर्थिक शोषणाने लोकांचा असंतोष इतका वाढवला की बदलासाठीचं मैदान आपोआप तयार झालं. आता ही जे राष्ट्रीयत्वाची भावना जागृत झाली होती, तिला एका व्यासपीठाची, एका एकत्रित आवाजाची गरज होती. आणि याच गरजेतून एका मोठ्या संस्थेचा जन्म झाला.
72 हा आकडा खूप महत्वाचा आहे, कारण हे ते 72 प्रतिनिधी होते जे देशभरातून एकत्र आले आणि त्यांनी भारताच्या पहिल्या अखिल भारतीय राजकीय संस्थेची पायाभरणी केली.
तो ऐतिहासिक दिवस होता 28 डिसेंबर 1885 आणि ठिकाण होतं मुंबई. व्योमेशचंद्र बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली आणि ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम नावाच्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याच्या पुढाकाराने भारतीय राष्ट्रीय सभेची म्हणजेच काँग्रेसची स्थापना झाली. महत्वाचं म्हणजे काँग्रेसची सुरुवातीची उद्दिष्ट खूप साधी आणि स्पष्ट होती. धर्म, जात, प्रांत हे सगळं विसरून एकत्र यायचं, एकमेकांच्या समस्या समजून घ्यायच्या आणि देशाच्या प्रगतीसाठी एकत्रित प्रयत्न करायचे. हा खरं तर एका मोठ्या संवादाचा आरंभ होता. पण अनेकदा असं होतं की ध्येय एक असलं तरी त्यापर्यंत पोचण्याचे मार्ग वेगवेगळे असतात. काँग्रेसमध्येही लवकरच दोन गट तयार झाले, ज्यांच्यात ध्येय साधण्याच्या पद्धतींवरून मोठे मतभेद होते.
इथे आपल्याला ते दोन मार्ग स्पष्ट दिसतात. एका बाजूला होते गोपाळकृष्ण गोखलेंसारखे मवाळ नेते, ज्यांचा सनदशीर मार्गांवर म्हणजे अर्ज, विनंत्यांवर विश्वास होता. तर दुसरीकडे होते लाल बाल पाल या त्रिकुटासारखे जहाल नेते. त्यांचं म्हणणं होतं की तीव्र संघर्षाशिवाय स्वातंत्र्य मिळणार नाही. त्यासाठी त्यांनी स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षणाचा मार्ग निवडला.
आणि जहाल विचारांचं सगळं सार ह्या एका वाक्यात आहे. लोकमान्य टिळकांची ही सिंहगर्जना, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही जहाल गटाच्या आत्मविश्वासाचं आणि दृढ निश्चयाचं प्रतीक बनली.
आत्तापर्यंतची लढाई होती विचारांची, पण ब्रिटिशांच्या एका निर्णयामुळे ही लढाई थेट रस्त्यावर आली. ह्याच निर्णयाने जणू काही संघर्षाची एक मोठी ठिणगी टाकली.
पुढचं एक दशक तर अक्षरशः वादळी ठरलं. 1905मध्ये बंगालची फाळणी झाली, मग मुस्लिम लीगची स्थापना, काँग्रेसमध्ये फूट पडली आणि नंतर लखनौ करार झाला. ह्या प्रत्येक घटनेने स्वातंत्र्य चळवळीला एक नवी अनपेक्षित दिशा दिली.
1905मध्ये लॉर्ड कर्जननी बंगालची फाळणी जाहीर केली. कारण दिलं की प्रशासनासाठी सोपं जाईल. पण खरा हेतू होता फोडा आणि राज्य करा या त्यांच्या जुन्या नीतीचा. हिंदू आणि मुस्लिमांमध्ये फूट पाडून राष्ट्रीय चळवळीची ताकद कमी करण्याचा हा एक डाव होता.
इथे बघा, ही फाळणी कशी केली गेली होती. एका बाजूला हिंदू बहुल पश्चिम बंगाल आणि दुसऱ्या बाजूला मुस्लिम बहुल पूर्व बंगाल आणि आसाम. म्हणजे धर्माच्या आधारावर सरळ सरळ देशाचे दोन तुकडे करण्याचा हा प्रयत्न होता. पण यावर भारतीयांनी दिलेलं उत्तर जबरदस्त होतं. फाळणीचा दिवस 16 ऑक्टोबर हा राष्ट्रीय शोक दिन म्हणून पाळला गेला. वंदे मातरम हे गीत एकतेचं प्रतीक बनलं आणि सगळ्यात भारी म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्य दाखवण्यासाठी लोकांनी एकमेकांना राख्या बांधल्या. याच काळात काँग्रेसने स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार आणि राष्ट्रीय शिक्षणाची चतुसूत्री स्वीकारली. लोकांचा हा प्रतिसाद इतका तीव्र होता की अखेर 1911मध्ये ब्रिटिशांना फाळणी रद्द करावी लागली.
फाळणी तर रद्द झाली, पण ब्रिटिशांनी आपला डाव सोडला नाही. 1909मध्ये मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा आला. या कायद्याने भारतीयांना कायदेमंडळात थोड्या जास्त जागा दिल्या, पण त्याचवेळी मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ तयार केले. म्हणजे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने समाजात कायमची फूट पाळायची, असा हा प्रकार होता.
या सगळ्या राजकीय घुसळणीतूनच आता भविष्याची दिशा ठरत होती. एकीकडे मतभेद होते, पण दुसरीकडे नव्या आघाड्या तयार होत होत्या आणि स्वशासनाची मागणी दिवसेंदिवस जोर धरत होती. 1916चा लखनौ करार हा असाच एक महत्वाचा टप्पा होता. इथे केवळ काँग्रेसमधले मवाळ आणि जहाल गट पुन्हा एकत्र आले नाहीत, तर राजकीय हक्कांसाठी एकत्र लढण्याकरिता काँग्रेस आणि मुस्लिम लीगमध्येही एक करार झाला.
त्याच काळात पहिल्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर ॲनी बेझेंट आणि लोकमान्य टिळक यांनी होमरूल चळवळ सुरू केली. होमरूल म्हणजे स्वशासन. या चळवळीने स्वातंत्र्याची मागणी घराघरात पोचवली.
या सगळ्या चळवळींचा दबाव इतका वाढला की अखेर ब्रिटिशांना एक पाऊल मागे यावंच लागलं. 1917मध्ये मॉन्टेग्यू घोषणेद्वारे ब्रिटिशांनी हे अधिकृतपणे जाहीर केलं की भारताला टप्प्याटप्प्याने स्वशासनाचे अधिकार दिले जातील. सुरुवातीच्या संघर्षाचा हा एक खूप मोठा विजय होता.
पण इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. वाद, मतभेद आणि आंदोलनांनी भरलेल्या या सुरुवातीच्या संघर्षाने गांधीयुगासाठी पाया कसा रचला असेल? या काळात मिळालेले धडे आणि लोकांमध्ये जागृत झालेली राष्ट्रीय चेतना पुढच्या मोठ्या लढाईसाठी किती महत्वाची ठरली असेल, यावर विचार करायला हरकत नाही.